नमस्कार शेळीपालक मित्रांनो, हा व्हिडिओ विक्री संबंधित आहे. या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे, या बोरच्या क्रॉसब्रीड बोरच्या 5 पाटी विक्रीसाठी आहेत. या 1 वर्षाच्या पाटी आहे. यातली एक पाट गाभण आहे कन्फर्म, आणि इतरही 1-2 पाटी गाभण असतील, पण आमचा बोकड मोकळा असतो म्हणून ते सांगता येणार नाही शुअर, पण एक पाट कन्फर्म आहे. 2 पाटी यातल्या 50% आहेत बोर आणि 3 पाटी या 75% बोर आहेत. यांचा फादर सगळ्यांचा स्टड लाईन बोर आहे, सगळ्या 1 वर्षाच्या आहे. आणि आजचं यांचं जे वजन आहे, मॅक्सिमम वजन जास्तीत जास्त हे 26 किलो आहे आणि कमीत कमी वजन यांच्यातलं 21 किलो आहे. ॲव्हरेज वजन 23 किलो आहे. टोटल 115 किलो आलेलं आहे आजचं. हे कमी जास्त होत असतं. आणि यांचा रेट असेल 500 रुपये पर kg. ज्यांना पाटींपासून सुरुवात करायची असेल तर या पाटी चांगल्या आहे. माझ्यावर पण येत आहे, त्यातली एक गाभण पण आहे. तर लगेच प्रोडक्शन स्टार्ट होईल, लगेच गाभण राहून लगेच प्रोडक्शन तुमच्या फार्मवर स्टार्ट होऊ शकतं. तर आपला पत्ता आहे SAMRUDDHI GOAT FARM, दलवाडे प्रण, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. व्हिडिओवर पण फोन नंबर येतो आहे, तिथं तुम्ही कॉल करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे, तिथं तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.